शेतकरी बांधवांनो, आपण आज राज्यातील लाईव्ह कापसाचे बाजारभाव ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहणार आहोत. आज 2 जानेवारी रोजी कापसाला काय भाव मिळाला आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये कापसाला 6900 ते 7500 रुपयांपर्यंत भाव मिळतोय. आज बाजार समिती अमरावती इथं जवळपास 85 क्विंटलची आवक झाली असून जास्तीत जास्त 7450 आणि सर्वसाधारण 7300 रुपयांचा भाव कापसाला मिळाला. त्यानंतर आज सावनेरमध्ये 4000ची क्विंटल आवक असून इथं जास्तीत जास्त 7125 तर सर्वसाधारण 7085 रुपयांचा भाव कापसाला भेटला. शेतकरी मित्रांनो, आज मारेगाव बाजार समितीत 9775 क्विंटलची आवक झाली असून जास्तीत जास्त 7471 आणि सर्वसाधारण 7321 रुपयांचा भाव कापसाला मिळाला. आज उमरेड बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 7070 आणि सर्वसाधारण 7020 रुपयांचा भाव कापसाला मिळाला. आज बार्शी टाकळी बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 7421 आणि सर्वसाधारण 7421 रुपयांचा भाव आज कापसाला मिळाला. शेतकरी मित्रांनो, आज सर्वाधिक बाजारभाव हा अमरावती बाजार समितीमध्ये मिळाला. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात कापसाला काय भाव मिळतोय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच कापूस बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.